नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. मी आणि विष्णुप्रिया आमच्या घराच्याच बाजूला इथे दिवाळी, गणपती, महालक्ष्म्या यासाठी डेकोरेशनचा एक छोटासा मिनी कारखानाच आहे.
सुंदर बनवले आहेत हे लक्ष्मीसाठी, गणपतीला.
त्यांनी घरीच बनवतात हे सर्व, बनव स्वतः बनवतात, कलर करतात, डेकोरेशन करतात.
वाव,
होलसेलला ते ऑर्डर घेऊन माल सप्लाय करतात आणि ज्यांना कुणाला ऑनलाईनही पाहिजे असेल त्यांनाही मिळेल.
ह्याच्या ना ह्याचं पण प्राईज आयडिया नसेल.
लग्नासाठी रुखवतात देण्यासाठीही मिळतील.
हां हां. आता गोल्डन कलर द्यायलेत काका.
Golden colour.
Golden colour आहे. ते कोणता आहे?
पिवळा कलर आहे, गोल्डन कलर आहे. राहू दे, राहू दे, बोलला आहे.
हाताला लागते बाळा तुझ्या, तू हात लावू नकोस. कलर देताना
मी दिवे किती छान आहेत ग.
आता दीपावलीपर्यंत तुमचं सीझन चालूच राहते, वेळच राहील.
दिवे किती छान आहेत. चल आता, चल, चल आता काना,
गाणं उद्या आहे का?
काना, काना,
ये.
मामा जाते ना.
हे छोटे दिवे ते ह्याच्यावर बसवण्यासाठी केलेत का काका? हे छोटे दिवे त्या वरच्या त्या ह्यांच्यावर, हा, त्याला चिटकवण्यासाठी केलात का?
होतात ना. ते कसे चिटके हा, पाच लावणार आहे कलर.
पाच लावणार का?
आता ते लाल दिवे आहेत की नाही, ते पिवळ्यावर हिरव्यावर येईल.
हा हा हा, वेगळे वेगळे कलर ना, म्हणजे आता
हा हा दोन.
पाच दिव्याला सारखाच कलर का?
हा, पाच लावणार. आणि एक अगरबत्ती. हे असं.
छान सुंदर. हम्म
ते उजवं झालं.
हम्म.
होय, पोलपाट खूप.
ते दाखवतात का हातात घेऊन? ते पाय दाखवतात का?
राहू दे मग.
म्हणजे कलर दिलेले पण आहेत ना? हे कितीला देतात?
मला रेट अजून काहीच माहित.
मग ह्या वर्षी केला तर वाटायला, हे गेल्या वर्षी नव्हतं मी आले होते. हे छोटासा पोळीपाट,
मम्मी, मी करतो पोळी पाट.
हे जात, हे उखळ
हा.
आणि हे चूल,
हं.
छोट छोट.
मम्मी, मम्मी,
हे दिलं मा तुला आजोबांनी कृष्णाला तुझ्या हे करायला लावायला. छान आहे, तुला आवडलं? चला, बघितलं का काकांनी कसं कसं कलर दिला? चला, बाय करा काकाला.
Bye bye.